विखेंनी कुणबी माइंडसेटने शासन निर्णय काढला, पण मराठ्यांचं काय, असं मराठा समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी प्रश्न केलाय. राधाकृष्ण Vikhe Patil मराठ्यांना न्याय देऊ शकत नाहीत असा आरोप त्यांनी केलाय. विखेंनी मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. फडणवीसांनी राधाकृष्ण विखेंना मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदावरून दूर करावं असं लाखे पाटील म्हणतायत. एकनाथ शिंदे, अजित पवार किंवा चंद्रकांत पाटील यांची नियुक्ती अध्यक्षपदी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
की आमचं आंदोलन हे सरसकट मराठा समाजाच्या आरक्षणासाठी होतं. तुम्ही कुणबी माइंडसेटनी कुणब्यासाठी हा निर्णय केलाय, पण मराठ्यांचं काय, मराठ्यांचं आरक्षणाचं काय? आणि मराठ्याची जी मागणी आणि करोडो लोकांचे मराठ्यांनी मोर्चे काढले आणि सातत्याने संघर्ष करते त्या मराठ्याचं काय? पण तुमच्याच्याने जर हे होत नसेल तर आपण मराठा आरक्षणविषयक जी समिती आहे तिचा राजीनामा दिला पाहिजे, किंवा राज्यातील करोडो करोड मराठ्यांचा रोष जर ओढून घ्यायचा नसेल तर देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणविषयक उपसमितीच्या अध्यक्षपदाहून राधाकृष्ण Vikhe Patil यांना दूर केलं पाहिजे.